नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला चण्याची डाळ भिजवून अचूक प्रमाण एकवीस लाडूंचं नैवेद्यासाठी काय प्रमाण लागणार आहे ते सांगणार आहे. नक्की व्हिडिओ संपूर्ण पहा. सोप्या पद्धतीत लाडू बनवून घ्यायचे आहेत, अगदी तोंडात टाकताच विरघळणारा. आपल्याला एक वाटी चणा डाळ घ्यायची आहे, स्वच्छ निवडून आणि भिजत घालायची आहे. भिजत तुम्ही चार तास ठेवा आणि छान अशी नखाने दाबली का नरम तुटली पाहिजे, इथपर्यंत भिजून घ्या. आता झालेली आपली भिजून ठेवलेली डाळ व्यवस्थित ती स्वच्छ पाण्याने धुवून मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायची आहे. अगदी बारीक वाटायची आहे. छान सगळं वाटल्यानंतर आपण झालेली आहे वाटून डाळ. आता पहा, मिक्सर चालू बंद करून मस्त अशी वाटून घेतलेली आहे आणि चिमूटभर आपल्याला त्याच्यात मीठ घालायचं आहे आणि एकत्र करायचं आहे. अगदी छान पीठ झालेलं आहे आपल्या चणा डाळीचं वाटून दरदरीत असं. आता काय करायचं आहे पुढे, कढई ठेवलेली आहे. एक डा वाटी चण्याच्या डाळीला एक वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. हे प्रमाण अगदी अचूक आहे. आता तूप घेतलेलं आहे ते वितळून घ्यायचं आहे. गरम झालेलं आहे पहा. मी थोडीशी पीठ आपलं घालून घेते. हे पहा, याचा अर्थ आपली तूप छान गरम झालेलं आहे. आता आपल्याला डाळीचे मुटके कसे घालायचे ते पहा. असे लांब लांब करून छान मुटके करून घ्यायचे आहेत तळून. अगदी खरपूस तळायचे आहे, कलर छान येईस तोपर्यंत. आतूनही व्यवस्थित कुरकुरीत झाले पाहिजे. अगदी सोपी पद्धत आहे. नवीन शिकणारे सुद्धा हे लाडू अगदी प्रमाणात बनवतील, व्यवस्थित असे लाडू होणार आहे आपले. छान कुरकुरीत केल्यानंतर आपल्याला त्याच्यापासून लाडू बनवायचे आहेत. व्हिडिओ संपूर्ण पाहिला तर नक्कीच कळेल. आता झालेले आहे पहा, तळून कलरही बदलला आहे. काढून घ्यायचं आहे. ताटात टाकताच आवाज आला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. आता सगळे मी तळून घेते मुटके व्यवस्थित.
लाडू म्हटला का डोळ्यासमोर बेसनाचा लाडू, रव्याचा लाडू, बुंदीचा लाडू, पण हा अगदी वेगळ्या प्रकारमध्ये आहे आणि सोपी पद्धत. काहीही वेळ न लागता हा लाडू तयार होतो. खायला खमंग तर लागतोच छान असा, पण बनवायलाही अगदी सोप्या पद्धतीत आहे. आता असे सगळं आपल्याला तळून घ्यायचं आहे. एक वाटी चणा डाळ भिजत घातलेली आहे. पहा, ताटभर असे झालेले आहेत मुटके आणि आपलं तूपही कढईमध्ये अजून आहे. आता ही मुटके छान कुरकुरीत तर झालेलेच आहे. पहा, आतूनही छान खमंग असे दिसतायत. ते सगळे आपल्याला तोडून घ्यायचे आहेत थंड करायला, म्हणजे तोडल्यानंतर पटकनी थंड होतात. आता करून घेऊ सगळे थंड आपण तोडून, म्हणजे आपल्याला परत मिक्सरमध्ये घालायचे आहे आणि त्याचे चुरमा करून घ्यायचा आहे. पटकनी होतात, काही वेळ लागत नाही आणि थंडही लवकर होतात ते. आता मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचं आहे. अगदी बारीक वाटायचं आहे परत आपल्याला. ह्याचा चुरमा बनवून घ्यायचा आहे. हा लाडू नैवेद्यासाठी आपल्याला करायचा आहे. अचूक एकवीस लाडू करायचे आहेत आणि प्रमाणही अचूकच आहे. झालेला आहे आपल्या आता चुरा करून पहा, छान दरदरीत असा तुरा चुरा झालेला आहे, रवाळ. कोणी म्हणणारही नाही का हे चण्याची डाळ भिजून केलेले लाडू आहेत. आता आपण कढईत आपलं तूप उरलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. तुम्ही बदाम, पिस्ता, काजू तुम्हाला जे आवडेल ते घालू शकता. मी काजू आणि पिस्ता घातलेले आहेत. छान तळून घ्यायचे आहेत आपल्याला तुपामध्ये. त्याचा दाताखाली आला का छान असा सुगंध येतो ड्रायफ्रूटचा आणि खायलाही छान लागतो लाडू. आता झालेलं आहे आपलं ड्रायफ्रूट्स कुरकुरीत असे. आपण चुरमा केला होता तो घालून घ्यायचा आहे. थोडा थोडा घालायचा आहे आणि आपल्या तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. जास्त तूपही लागत नाही, एक वाटीप्रमाणेच एक वाटी तूप आपल्याला लागणार आहे. आता दोन मिनटं आपल्याला छान सगळ्या तुपामध्ये घोळून घ्यायचा आहे आपला चणा डाळीचा चुरमा.
दोन मिनिटंच परतायचा आहे, जास्त परतून घ्यायचा नाही. आणि तेही का परतायचं आहे तुम्हाला सांगते. आपले लाडू छान टिकणार ह्यामुळे आपल्याला परत एकदा तुपामध्ये चुरा करून घेतल्यानंतर परतून घ्यायचा आहे. काही काही लाडवांना बुरशी लागते, पण तुम्ही असं तुपामध्ये छान खमंग परतून घेतल्यानंतर अजिबात बुरशीसुद्धा लागणार नाही आणि टिकायलाही तुम्ही कितीही दिवस ठेवू शकता असे लाडू होणार आहे. आता आपण सगळं काढून घेतलेले आहे, आपल्याला बनवायचा आहे पाक. आपल्याला परत एक वाटी एवढी साखर घालायची आहे, ज्या वाटीने आपण चणा डाळ घेतलेली आहे त्याच वाटीने आपल्याला अर्ध पाणी घ्यायचं आहे, अर्धी वाटी. आता ते आपल्याला साखर विरघळेपर्यंत छान हलवून घ्यायचं आहे आणि एक तारी पाक बनवायचा आहे. मैत्रिणींनो, पाक बनवायचा म्हटला का टेन्शन येतं, पण काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही. आपण पाणी घातल्यानंतर सगळी साखर जरा विरघळल्यानंतर गॅस मंद करायचा आणि दोन मिनिटातच आपला पाक तयार होतो. मंद गॅसवरती पाक करून घ्यायचा आहे साखर विरघळल्यानंतर, म्हणजे अचूकपणे आपली एक तार एवढा पाक होणार, काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. झालेला आहे पाक करून पहा, तुम्हाला दाखवते सुद्धा मी पाक करून. हे पहा, असं फक्त बोटात धरल्यानंतर तार झाली पाहिजे आणि सुटली पाहिजे, त्यालाच म्हणतात एक पा तारी तार पाक. आता आपला चुरा आपण केला होता त्याच्या आधी आपण वेलची पावडर आणि जायफळ पावडर ही घालून घ्यायची आहे चमचाभर, म्हणजे त्याचा स्वाद खूप अप्रतिम प्रतिम येतो. पहा, तुम्हाला मी परत दाखवते, तार आपली अचूक झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ चुरमा चणा डाळीचा करून घेतलेला परतून तुपामध्ये. आता ह्याच्यातही आपण थोडं थोडं करून हलवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे आपला पाक लागला जातो आणि लाडू बांधायलाही काहीही वेळ न लागता आपले लाडू बांधले जातात.
पहा मैत्रिणींनो, अगदी सोपी पद्धत आहे. भांडीसुद्धा जास्त होत नाही याच्यामध्ये आपल्याला हे लाडू बनवताना, इतकी सोपी पद्धत आहे. तुम्हाला जर ही चणा डाळ भिजून डा डाळीचे लाडू आवडले छान असे रवाळ, तर नक्की एक कमेंट करा रंजना किचनला, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. आता आपल्या लाडूचं मिश्रण एकत्र झालेलं आहे पाकामध्ये आणि व्यवस्थित असे लाडू बांधले जातील. काहीही आपल्याला दुसरं करायची गरज लागणार नाही, एक्स्ट्रा तूपही लागणार नाही किंवा ह्या पदार्थामध्ये आपण दुसरं काहीही न घालता तीन पदार्थामध्ये अगदी मस्त लाडू होतात. चणा डाळ, साखर, वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट्स. पटकन होणारी सोपी पद्धत आहे, नक्कीच करून पहा. आता आपण बांधायला घेऊ. थंड थोडंसं करायचं आहे, जास्त गरम नसलं तरी हे लाडू सहज वळले जातात. झटपट वळले वळून तयार होतात आणि नैवेद्यासाठी एकवीस लाडवाचं अचूक प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे. नक्की करून पहा आणि परत एकदा सांगते, तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा ह्या लाडवाचा रेसिपी शेअर करा. त्यांनाही आवडली तर कमेंट करायला सांगा आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. असंच माझा व्हिडिओ आवडत असले रेसिपी तर नक्कीच पाहत जा आणि मला कळवतही जा तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात. मैत्रिणींनो, रेसिपीमध्ये काही बदल करायचा असला तरी तुम्ही सांगू शकता, तुमचं घरचंच चॅनल आहे असं समजून. पहा आपले लाडू छान खमंग आणि रवाळदार झालेले आहेत आणि आता आपण नैवेद्यालाही ठेवू शकतो असे लाडू एकवीस झालेले आहे. नक्कीच करून पहा, आवडेल तुम्हाला. झटपट तोंडात टाकताच विरघळणारा असा लाडू होणार आहे. आता आपण तोडूनही दाखवते, पहा किती सुंदर मऊ लुसलुशीत असा लाडू झालेला आहे. म्हाताऱ्या माणसांना सुद्धा छान खाता येईल असे लाडू तयार झालेले आहेत. दिसायला तर सुंदर आहेतच, पण खायलाही भारी झालेले आहेत.
छान रवाळ दिसतायत, सुंदर. नक्कीच करून पहा आणि कधीही नैवेद्यासाठी तुम्हाला असे लाडू लागले तर झटपट होणारे चणा डाळीपासून भिजवलेल्या नक्की करून पहा. आता मी देवाला नैवेद्यसुद्धा ठेवलेला आहे पहा आणि तुम्हीसुद्धा नैवेद्य ठेवू शकता. Bye bye.